महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यास आरती, नमन माझे सावित्री, आज आहे त्यांची जयंती. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेपवण्याचे बळ आहे, तूच केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे फळ आहे. मित्रांनो, सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी मुलींना शिकवलं. हे बोलायला वाचायला खूप सोपे आहे, पण सावित्रीबाई फुले ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या व मुलींना शिकवलं, ज्या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्रीबाई कोण होते हे आपल्याला कळेल. मुली जन्माला आले हे सुद्धा पाप समजले जात होते. मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की लेखणी जणू अस्त्रशस्त्र झाले, सन्मानाने आमचे परत मिळाले. क्रांती ज्योतीची होती प्रेरणा, दुःख आमचे दूर पळाले. जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्याची मुले, तीच ज्ञानदाती तीच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. अं, त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकोणचाळीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. आणि जाता जाता एवढेच म्हणते आणि जाता जाता एवढेच म्हणते, अंगूर के बगीचे में अंगूर लटकते हैं, अंगूर के बगीचे में अंगूर लटकते हैं, सावित्रीबाई फुले की याद आई तो आंसू टपकते हैं, आंसू टपकते. जय हिंद, जय भारत.